नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांचे रिपोर्ट. आमरण उपोषण नांदुरा नगरपरिषद समोर दुसरा दिवस. विषय: सफाई कर्मचारियों को उनकी कार्यपद्धति के अनुसार कार्य दिए जाने के संबंध में भूख हड़ताल करने वाले मुकेश अशोक वाकोडे, राष्ट्रवादी युवा शहर अध्यक्ष, नांदुरा, 7 अक्टूबर 2024 से. स्थान NP विपक्ष कार्यालय, नांदुरा.
दिनांक 7/10 पासून उपोषण सुरू केलेलं आहे, आमरण उपोषण नांदुरा नगर परिषद कार्यालयाच्या समोर. विषय आहे सफाई कर्मचारी यांना त्यांच्या कार्यपद्धतीने काम देण्याबाबत. आपण दिलेली तक्रार शिवोला दिनांक 26/7/2024, त्यामार्फत कोणतेही तिच्यावर कारवाई न करण्यात आलेली आहे. त्यामुळे आम्ही लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करण्यात येत आहे इथं नांदुरा नगर परिषदच्या समोर. आमची मागणी आहे सफाई कर्मचारी यांना त्यांच्या कार्यपद्धतीने काम देण्याबाबत. नांदुरा शहरामध्ये अत्यंत घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्याचबरोबर डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार पसरत आहे. त्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस यामार्फत आमरण उपोषण करत आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे अध्यक्ष मुकेश वाकोडे नगर परिषदच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. तर त्यांची मागणी नगर परिषदमधील साफसफाई कर्मचाऱ्यांची जी नेमणूक साफसफाईसाठी झालेली आहे, आरोग्य विभागासाठी झालेली आहे, त्यांनी त्यांचेच काम करावे अशी या ठिकाणी यांची ही मागणी आहे. परंतु आजच्या या नगर परिषदच्या प्रशासनाने त्यांना आरोग्य विभागातून काम न करता त्यांना कर विभागामध्ये काम करण्यासाठी घेतलेलं आहे. त्यामुळे आरोग्य विभागामध्ये कर्मचाऱ्याची अभाव झालेला आहे आणि आज या ठिकाणी नांदुरा शहरामध्ये कुठल्याच प्रकारची साफसफाई नसल्यामुळे डेंग्यूसारखे आजार, मलेरियासारखे आजार या ठिकाणी प्रादुर्भाव, या आजारांचा प्रादुर्भाव आहे आणि खास करून दलित वस्तीमध्ये कुठल्याच प्रकारची साफसफाई नाही. तर आम्ही या ठिकाणी नगर परिषद प्रशासनाला विचारपूस चौकशी केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही साफसफाई कर्मचारी जास्त असल्यामुळे आम्ही त्यांना कर विभागामध्ये घेत आहोत. जर साफसफाई कर्मचारी जर जास्त आहे तर मग नांदुऱ्यामध्ये एवढा कचऱ्याचा हा प्रादुर्भाव, एवढा यांचं हे कचऱ्याचं घाणीचं साम्राज्य कसं काय या ठिकाणी, असा प्रश्न या ठिकाणी आम्ही उद्भूत करतो, नमूद करतो व यापुढे या प्रशासनाच्या हिटलरशाहीच्या विरोधामध्ये आम्ही यांच्या या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये आम्ही लोकशाही मार्गानं या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहे व आमची जर आम्ही यांनी दखल नाही घेतली तर यापेक्षाही कडक उपोषण आम्ही या ठिकाणी लोकशाही मार्गाने करू आणि एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.